वडिलांची चाळीस ते पन्नास वर्ष नाळ जुळलेली होती. हे सर्वजण माझे कुटुंबीय आहेत. विदर्भाच्या खो खो संघटनेशी, कबड्डी संघटनेशी, या मातीशी आणि नामवंत खेळाडूंशी लहानपणापासून त्यांना बघण्याचा, त्यांच्यासोबत बोलण्याचं मला अहोभाग्य लाभलं आहे. मी विदर्भ कबड्डी विदर्भ खो खो असोसिएशनच्या सर्व मान्यवरांचं मनापासून या सत्काराकरता मला आदर दिला त्याकरता मनापासून धन्यवाद मानतो. आणि मी एक व्यावसायिक आहे. व्यावसायिक म्हणून मी आताच सांगितलं की जवळून बघत असताना नामवंत खेळाडूंना बघितलं, पण त्यांचा उदरनिर्वाहाचा प्रश्न म्हणा किंवा काही काळ गेल्यानंतर बरेच नामवंत खेळाडूंना हालाखीच्या परिस्थितीमध्ये बघितलं. खेळाडूंना एक नम्र विनंती करू इच्छितो की आजच्या डिजिटल युगामध्ये अशा अनेक संधी आहेत त्या बिना इन्व्हेस्टमेंटनेही तुम्ही चांगल्या प्रकारे तुमचा उदरनिर्वाह चालेल असं आर्थिक नियोजन करून चांगल्यारीत्या व्यावसायिक किंवा आर्थिक सुदृढ होऊ शकता. सर्वांना नम्र विनंती आहे, या बाबीकडे आवर्जून तुम्ही लक्ष द्या. पुनश्च एकदा आदरणीय सोर सरांना मनापासून मी धन्यवाद देतो. विदर्भ खो खो असोसिएशनला मनापासून धन्यवाद देतो व आपल्या सर्वांचे आभार मानतो व रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद. यानंतर आपल्याला मुख्य उद्घाटक आदरणीय देवकर सर यांचं उद्घाटनीय भाषण ऐकायचं आहे. ज्यांचा सामना होणार आहे त्यांना हा फर्स्ट कॉल.